<ंगे> मी साहेब इकडे एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला एवढा मोठा मार्ग देऊन काही होणार आहे मी सांगलो कोणी येणार नाही एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला दहा फुटाचा आम्ही काय घरी नाही एवढा मोठा रस्ता दिलाय दहा फुटाचा एवढा हा काय ना सांगा सांगू नाही करू आम्ही दहा फुटाचा त्या रस्ता सोडला जाऊ दे त्याला पण त्या गोष्टी द्यायचं गेले तर नाही तर जायला दहा फुटाचा रस्ता दिलाय आम्ही माझ्यावर माझ्यावर माझ्या त्याला दहा फुटाचा रस्ता दिला त्याला काढा काही होणार ना मी आणलो काय ए मी तुम्हाला सांगतो मी सांगेपर्यंत काय व्हायचं सांगतो मी स्वतः रस्ता किती अजून दहा फुटाचा रस्ता सोडला हो दहा फुटाचा रस्ता सोडला होते मला जात